जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज श्रीनाथ केसरी भव्य दिव्य फॉर्च्युनरचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये जबरदस्तरित्या लढती पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो, या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये शाकीरभाई यांचा राजा नक्की कोणत्या गटाला पाहायला व गट पास झाला की नाही हा प्रश्न बऱ्याच जणांना पडलेला आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका शाकीरभाई यांचा राजा आणि कारुंड एक्सप्रेस चिक्या ही A1 जोडी गट क्रमांक 35मध्ये पाहिली आहे. मित्रांनो, गट क्रमांक 35मध्ये शाकीरभाई यांचा राजा आणि कारुंड एक्सप्रेस चिक्या या जोडीने गटाला सुट्टा निकाल घेतला आहे व गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे. तर मित्रांनो, आज राजा आणि चिक्याच्या गाडीला जबरदस्तरित्या गॅस लागला आहे, त्यामुळे नक्कीच सेमीला देखील गाडी खूप जबरदस्तरित्या पळणार यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, राजा आणि चिक्या फॉर्च्युनरचे मानकरी होतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.